मन जिंकली आज या गौऱ्या मंडळाला नारपोलीच्या इथे. पण खऱ्या अर्थानं जे आता नक्कीच आता मी जिची नावं घेणार आहे ते देखील नोंद घ्यायचे आहे. जिल्हा परिषद सदस्य राजूभाई पाटील आणि ग्रुपग्राम पंचायत सदस्य जगदीश गायकर साहेब आणि ग्रुपग्राम पंचायत सदस्य गंगाराम पाटील यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या गायकासाठी आणि प्रत्येक गाण्यास आलेली आहे. आणि त्यानंतर कल्पेश मस्कर, उत्कृष्ट खेळाडू, ऑलराऊंडर प्लेयर, त्याचं देखील नाव केलं जाईल. प्रत्येक गाण्यास 50 रुपयाचा पारितोषिक, त्यांचा देखील मनापूर्वक धन्यवाद मानतो की आज गौऱ्या मंडळाला ओमकार गौरा मंडळ नारपोली यांच्या वतीनं त्यांना खूप सारी शुभेच्छा दिला, त्यांना देखील मनापूर्वक स्वागत आणि बक्षीस दिल्याबद्दल त्यांचं देखील हार्दिक स्वागत. आणि आता जे गाणं होणार आहे ते आपण पाहिलं, ईशात मस्कर आणि मीत मडवी, सॉरी माफ करा, इशिता मस्कर आणि मीत मडवी हे दोन कलाकार, छोटे कलाकार आहेत. मित्रांनो, टाळ्याच्या प्रोत्साहन, त्यांना प्रोत्साहन दिला तर नक्कीच ते आज या ठिकाणी आहेत तर नक्कीच पुढे देखील चांगले काम करू शकतात. त्यांचं गाणी आहे आमच्या बाप्पांनी गणपती आणला. नक्कीच एक सुंदर गीत डीजे मास्टरला देखील मी विनंती करतो की सॉन्ग वाजवा.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, मुकू मुकू बघतोय चांगला. आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामाने नाही दिला. आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाला मकर केला, बाबाने हाणली दुर्वा फुला. नानाने बाप्पाला मकर केला, बाबाने हाणली दुर्वा फुला. सोबत सुंदर धोतर अंगाला. आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
धन्यवाद मित्रांनो, आपण पाहिलं जबरदस्त डान्स केला दोन छोट्या मुलांनी, त्यांचा देखील.
हॅलो, त्यांचा देखील जबरदस्त डान्स आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर पहिलं सॉन्ग ऐकू आल्यानंतर दुसरं साठी मी विनंती करतोय भूमिका पाटील आणि रक्षिती पाटील आणि सिद्धी पाटील. गाणं आहे आई जोगोबा. आई जोगोबा हा गाणी आहे. प्लीज तीन स्पर्धक. आई जगदंबे हा गाणी आहे. तर तीन स्पर्धक या तीन स्पर्धकसाठी जोरदार देखील टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्कीच डीजे मास्टरला विनंती करतोय, प्लीज एक सॉन्ग जबरदस्त वाजवायचं आहे.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी घेऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊन ये, कणाकणात तू मना मनात तू जीवा जीवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये, ओढ साठली डोळ्यात मन भेटीला दूर ये. तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जोरदार मित्रांनो टाळ्या झाल्या पाहिजेत या गाण्यासाठी. जबरदस्त. आपल्याला टेस्ट देखील माहिती नसेल जेव्हा लहानपणी, पण या मुलीने सुंदर एक गाणं नाचून दाखवलं, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. नेक्स्ट गाणं स्वानंदी गायकर, नक्कीच त्यांचं देखील स्वानंदी गायकर त्यांचं गीत आपण पाहिलं गुलाबी साडीत त्यांचं गीत असणार आहे, ते देखील या ठिकाणी डान्स करणार. तर डीजे मास्टरला विनंती करतोय की.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, मी भारी जाऊ. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.